दिग्रसची राजकीय हवा पुन्हा तापली, 12 उमेदवारांसह तीन प्रभागात संघर्ष. नगरपरिषद निवडणुकीत राजकीय समीकरणांमध्ये उलथापालथीची शक्यता. दिग्रस नगरपरिषद निवडणुकीतील उर्वरित तीन प्रभागांसाठीची निवडणूक प्रक्रिया आता निर्णायक टप्प्यात पोहोचली आहे. प्रभाग क्रमांक 2 ब, 5 ब आणि 10 ब या ठिकाणी डिसेंबर 20 रोजी मतदान पार पडणार असून एकूण 12 उमेदवार रिंगणात आहेत. याआधी नगराध्यक्ष आणि 22 नगरसेवक पदांसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान संपन्न झाले आहे. या तीन प्रभागांतील निवडणूक न्यायालयीन प्रक्रियेमुळे दुसऱ्या टप्प्यात घेतली जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा स्थानिक पातळीवर राजकीय वातावरण तापले असून मतदारांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या तीनही प्रभागात शिवसेना शिंदे गट, भाजप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, समाजवादी पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि अपक्ष उमेदवार यांच्यात चुरस निर्माण झाली आहे. विशेषतः अपक्ष उमेदवार कोणत्या पक्षाचे गणित बिघडवतात, याकडे राजकीय वर्तुळात उत्सुकतेने पाहिले जात आहे. निवडणुकीची आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे मतदानाच्या दुसऱ्याच दिवशी सर्व प्रभागाची व नगराध्यक्ष पदाच्या मतदानाची मतमोजणी होणार असल्याने या तिन्ही प्रभागांतील लढत अधिक रंगतदार होणार आहे. अंतिम क्षणापर्यंत राजकीय वातावरण ढवळून निघण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता मतदार कोणावर विश्वास ठेवून कौल देतात, हे 20 डिसेंबरच्या मतदानातून स्पष्ट होणार आहे. 7tvnews, Yavatmal.